नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गराडे येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, गट पलून झाले आहेत आणि आता सेमीला काटकेर लढती आपल्याला बघायला मिळते. आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आणि गुरु गट क्रमांक 9मध्ये या जोडीने खुला असा गटपास केला होता आणि गाडीवरती आज वैभव मामाच होते. त्याच्यानंतर मित्रांनो, आत्ता गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4ला सेमीमध्ये मित्रांनो गाडी लागली होती आणि या गाडीवरती सुद्धा मित्रांनो वैभव मामाच होते आणि दोन गाड्यांमध्ये मित्रांनो या सेमीमध्ये लढत झाली काटाकेर, परंतु निकालाचा बादशाह bakasur आणि गुरुने मित्रांनो सेमी क्रमांक 2चा सुट्टा निकाल घेतला आहे. आणि वैभव मामांचं मित्रांनो खूप खूप अभिनंदन. भरपूर दिवसांनी बकासूरच्या गाडीवरती बसले आणि गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बकासूरला आणि गुरुला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच बाकी सर्व सेमी पास ज्या ज्या गाड्या होतील त्यांनासुद्धा फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.